Shirdi prime न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील राहत्या तालुक्यातील कोल्हार भगवतीपुर या ठिकाणी आहोत. साडेतीन शक्तिपीठ एकत्रित वास्तव्य असलेले महाराष्ट्रात एकमेव आराध्य दैवत श्री भगवती देवीच्या या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आज महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा भव्य नागरी सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. ग्रामस्थांच्या वतीने हा भव्य नागरिक सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहेत. काही तासातच या सोहळ्याचा अनुभव आपण या ठिकाणी घेणार आहोत. भगवतीपुर परिसरात नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या स्वागताप्रित्यर्थ बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. नामदार राधाकृष्ण विखे पाटील जसं या ठिकाणी कोल्हार नगरीत आगमन होईल, आगमन झाल्यानंतर प्रथम ते भगवती देवीचं दर्शन घेणार आहे, त्यानंतर भव्य नागरी सत्कार सोहळ्याला सामोरं जाणार आहेत. तेव्हा ह्या सोहळा पाहण्यासाठी आपणही उपस्थित राहा, आम्ही आहोत. धन्यवाद. शिर्डी प्राईम न्यूजसाठी सुभाष कोंडेकर.